बुलढाणा येथील वृंदावन नगरजवळ चाकू भोसकून युवकाची हत्या. मुलीच्या ब्रेकअपच्या कारणावरून एका 20 वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करून त्याची निर्दयीपणे हत्या करण्यात आली आहे. शांत म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा शहरात आज 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास ही घटना दिवसाढवळ्या घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा शहराला लागून असलेल्या धामणदरी परिसरात राहणाऱ्या सनी सुरेश जाधव याचा खून करण्यात आला आहे. चाकूने पोटात वार करण्यात आले आहे. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर खून प्रेम प्रकरणातून झाल्याची चर्चा सुरू आहे. सनी जाधव हा वृंदावन नगर परिसरात असताना 5 ते 6 तरुण त्याच्या जवळ आले आणि चाकूने हल्ला केला. यात तो गंभीर जखमी झाला आहे. त्याला बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले असता डॉक्टरने मृत घोषित केले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, शहर ठाणेदार रवी राठोड हे देखील जिल्हा रुग्णालयात पोहोचले होते. या प्रकरणी बुलढाणा शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.